महाराष्ट्रातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका ठरलेल्या वेळेनुसार होणार आहेत. याबाबत आज शुक्रवारी 28 नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण आदेश दिले. निवडणुकांना स्थगिती देण्याची मागणी न्यायालयाने फेटाळली आहे. तर बांठिया आयोगाने अहवालात शिफारस केलेल्या 50% आरक्षणाच्या मर्यादेचं भान न्यायालयाने निवडणूक आयोग व राज्य सरकारला करून दिलंय. त्यानुसार अतिरिक्त आरक्षणासह नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुका घ्या, मात्र या निवडणुकांचे निकाल 21 जानेवारीला होणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या पुढील सुनावणीवर अवलंबून राहतील असं न्यायालयानं नमूद केलंय. म्हणजेच पुढील सुनावणीत निकाल जर विरोधात लागला तर 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडणाऱ्या संबंधित नगर परिषदा व नगरपंचायतींमधले निकाल फिरू शकतात असा याचा अर्थ निघतो. त्यामुळे निवडणुका ठरलेल्या वेळेत घ्या असं जरी न्यायालयाने म्हटलं असलं तरी निवडणुकीच्या निकालावर अजूनही टांगती तलवार मात्र कायम आहे. 40 नगर परिषदा, 17 नगरपंचायती, 2 महापालिका, 17 जिल्हा परिषदा आणि 84 पंचायत समित्यांमध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली गेल्याची बाब समोर आली. या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. न्यायालयाने याबाबत आज म्हणजे 28 नोव्हेंबर रोजी अंतरिम आदेश दिले. सरन्यायाधीश सूर्यकांत व न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. राज्यात नगर परिषदा व नगरपंचायतीच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. न्यायालयाच्या निकालानुसार या निवडणुका वेळेत झाल्या तर तब्बल 57 नगर परिषदा व नगरपंचायतीमध्ये निवडणुकीचे जे निकाल लागतील त्यांचं भवितव्य हे 21 जानेवारीला सर्वोच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीवर अवलंबून असेल. कारण या 57 नगर परिषदा व नगरपंचायतीमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. थोडक्यात या 57 ठिकाणी जे निकाल लागतील ते बदलू शकतात असं न्यायालयाने दिलेल्या निकालात म्हटलं आहे. आता या निवडणुकानंतर होणाऱ्या जिल्हा परिषदा व महानगरपालिका यांच्या निवडणुकांबाबत नेमकं काय होणार याविषयी देखील चर्चा सुरू झाली आहे. न्यायालयाने या निवडणुका देखील नियोजित कार्यक्रमानुसारच घेण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. त्यानुसार जिल्हा परिषदा व महानगरपालिका व पंचायत समित्यांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा पाळूनच निवडणुका घ्याव्यात असेही निर्देश न्यायालयाने दिले आहेत. यामध्ये जर अतिरिक्त आरक्षण दिलं गेलं तर त्या ठिकाणचे निकाल देखील जानेवारी महिन्यात होणाऱ्या सुनावणीवर अवलंबून असतील असं न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. थोडक्यात 50% आरक्षणाची मर्यादा पाळून निवडणुका वेळेवर होतील, मात्र ज्या ठिकाणी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे त्या ठिकाणच्या निकालाचं भवितव्य न्यायालयाच्या पुढील सुनावणीवर अवलंबून राहील असा न्यायालयाच्या आजच्या आदेशाचा अर्थ निघतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा DCN.